हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Missionary. मिशनरीचा मराठीत अर्थ धर्मप्रचारक, धर्मप्रचारकासंबंधी, धर्मप्रचारकाचा किंवा धर्मप्रचारक कार्याला वाहिलेले होत आहे. मिशनरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He joined missionary service after graduation. दुसरा वाक्य आहे, He studying in a missionary school. तिसरा वाक्य आहे, He spent 10 years as a missionary in Africa. चौथा वाक्य आहे, She spoke about her new project with missionary zeal.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.